तर उद्याच्या मेळाव्यासाठी निमंत्रण पत्रिका ही जारी करण्यात आलेली आहे. व्हीआयपींसाठी विशेष अशी निमंत्रण पत्रिका ही प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. उद्याच्या मेळाव्याच्या अनुषंगाने एकीकडे जय्यत तयारी असतानाच दुसरीकडे ही निमंत्रण पत्रिका सुद्धा समोर येते. व्हीआयपींसाठी खास करून ही निमंत्रण पत्रिका प्रसिद्ध करण्यात आली आहे. 5 जुलै म्हणजे उद्याच्या दिवशी ठाकरेंचा हा मेळावा होणार आहे आणि विजयी मेळाव्याच्यासाठी ही निमंत्रण पत्रिका छापण्यात आलेली आहे. व्हीआयपींसाठी खास अशी निमंत्रण पत्रिका असेल. तर महाराष्ट्रामधील जनतेला, मराठी लोकांना या मेळाव्याचं खास आमंत्रण हे देण्यात आलेलं असतानाच दुसरीकडे व्हीआयपींसाठी निमंत्रण पत्रिका ही सुद्धा समोर येते. ही निमंत्रण पत्रिका नेमकी कशी आहे याची झलक आपण पाहतो. याचा एक फोटो समोर आलेला आहे. तर याच पत्रिकेवर डोमच्या आतमध्ये नेमकी कशी व्यवस्था आहे, बसण्याची आसन व्यवस्था नेमकी कशी आहे आणि एकंदरीतच रूपरेषा नेमकी कशी असेल याचा अंदाज आपल्याला बांधण्यास मदत होतीये. आवाज मराठीचा, कोणताही झेंडा नाही, फक्त मराठीचाच अजेंडा या टॅगलाईन खाली सुरुवातीपासूनच या मेळाव्याची जाहिरात ही करण्यात आलेली होती. विविध संघटनांना या संदर्भात आम्ही आमंत्रण देणार आहोत असं मनसेनं आणि ठाकरे गटाकडून सुरुवातीपासून सांगण्यात आलेलं होतं. आणि जी व्हीआयपी साठीची निमंत्रण पत्रिका आहे त्याची पहिली झलक तुम्ही NDTV मराठीवर पाहू शकता. ही व्हीआयपी साठीची निमंत्रण पत्रिका आहे. त्यामुळे उद्याच्या मेळाव्यासाठी नेमके कोणकोणते नेते किंवा व्हीआयपी उपस्थित असतील हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.